हा सर्दी खोकला होऊच नये म्हणून आपण काही घरगुती उपाय आपण करू शकतो का? तूप आणि लवंग. एक चमचाभर तूप तुम्ही गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये लवंग टाकायची आहे, त्याच्यामुळे लवंगचा अर्क त्या तुपामध्ये येईल. ते तूप जेव्हा थोडंसं थंड होईल तेव्हा तुम्ही आपल्या मुलाला ते देऊ शकता. ओव्याची पोटली म्हणजे ओवा ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. हा ओवा एका कॉटनच्या कापडामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मुलाच्या शेजारी ठेवायचा आहे. ओव्यामध्ये anti inflammatory, anti bacterial properties असतात, म्हणजे श्वसन करत असताना याचा उपयोग होतो. मोहरीचं तेल उकळत ठेवायचं, त्याच्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि हे तेल थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्या बाळाच्या हाताच्या आणि पायाच्या तळव्यांना तसंच छातीच्या ठिकाणी तुम्ही थोडंसं लावू शकता. याच्यामुळेही बाळांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिलीफ मिळतो.